मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
गुलशनपूर जिल्ह्यातील बेरकेवाडीच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक भोळसट गुरुजींनी कानाला लावलेल्या मोबाईल फोनमधून अनुकूल संदेश शेरा मिळताच सुटकेचा निश्वास टाकला. ऐन उन्हाळ्याच्या सुट्टीतले सकाळचे अकरा वाजले होते. सकाळी नऊलाच शाळेच्या इमारत बांधकामासाठी नेमलेला गवंडी दोन मजुरांसह बांधकाम जागेवरती हजर होता. पण पाण्याविना तो आवाराकडेच्या झाडाच्या सावलीत आरामशीर बसून विड्या फुंकीत होता. मात्र आता भोळसट गुरुजींनी डोक्यावरली पांढरी टोपी काढून गळ्यातल्या उपरण्याने डोक्याला टकलावरचा घाम पुसला. पुन्हा त्यावरती टोपी बसवली व ते घाईने गवंड्याकडे येऊन म्हणाले, रामभाऊ, टँकर येतोया पाणी घेऊन, तवर वाळू सिमेंटच्या पाट्या. येऊ द्या तर खरं पाणी गुरुजी, त्या आल्यावरती माल कालवायला पलटी द्यायला कितीसा टाइम लागतोया व. बसा तुम्ही बी बसा सावलीत आणि ही घ्या. गवंडी रामभाऊने खिशातून विडी बंडल काढून त्यातली एक विडी पुढं केली. छे छे, मी ओढत नाही, पण शाळेच्या आवारात खरं तर तुम्ही सुद्धा धूम्रपान करू नये तसा शासकीय आदेश. अ गुरुजी, शाळेला उन्हाळ्याची सुट्टी हाय आणि ते सरपंच बेरके येत्याती बांधकामावरती नजर ठेवायला, तेव्हा ते तर सिगरेटी वडत्यात याच की व. सरपंचाचं नाव निघताच भोळसट गुरुजींच्या जीवाची उलघाल झाली. तरीही रामभाऊ गवंड्याचं तोंड बंद करण्यासाठी त्यांनी युक्तिवाद केला. अरे, धूम्रपानामुळे कॅन्सर होतो, धूर पसरतो आणि श्वासावाटे इतरांच्या शरीरात घुसतो. गुरुजी, टँकर. गवंड्याने मुख्य विषयाकडे लक्ष वेधलं. अरे येईल की आता. उत्तर देतानाच त्यांचा फोन वाजला. गुरुजी, टँकर ड्रायव्हर घाबऱ्या आवाजात म्हणाला, टँकर थेट शाळेत घेऊन ये झटकन. कसा आणू? ग्रामपंचायतीसमोरच अडवलाय लोकांनी. त्यांनी टँकर सहित सरपंचाला घेराव घातलाय. झेडपीचा टँकर आला नाही, आम्हाला प्यायला पाणी नाही आणि बांधकाम कसलं करताय डोंबलाचं, असे म्हणताहेत लोक. बेरकेवाडीकरांनी पाणी पळवल्याचं ऐकताच भोळसट गुरुजींच्या तोंडचं पाणीच पळालं. झाडाला टेकवून ठेवलेली सायकल घेऊन तेही ग्रामपंचायतीकडे पळाले.
भोळसट गुरुजी जिंदाबाद, भोळसट गुरुजी अमर रहे. सायकल दामटून घामाघूम झालेल्या भोळसट गुरुजींनी ग्रामपंचायतीजवळ आल्या आल्या घोषणा ऐकल्या. ते लगेच पायउतार झाले. सायकल स्टँडवरती उभी करून गळ्यातल्या उपरण्याने चेहऱ्यावरचा घाम पुसताना त्यांना प्रश्न पडला, घाम उन्हात सायकल पळवल्यामुळे आला की भोळसट गुरुजी अमर रहे या घोषणेने आला? स्वतःला चिमटा घेऊन आपण जिवंत असल्याची त्यांनी खात्री करून घेतली. मग अमर रहे ही घोषणा कशासाठी? गणित विषय शिकविण्यात हातखंडा असणाऱ्या गुरुजींना हे गणित काही सुटता सुटेना. तोच समोर मोटारसायकल येऊन थांबली. पुढल्या मागल्या मडगाडवरती प्रेस अक्षरे मिरविणाऱ्या संग्राम भिरके या चाळीशीतल्या पत्रकाराने गुरुजींना नमस्कार केला. प्रतिनमस्कार करून गुरुजींनी त्यालाच पुसले. का म्हणून माझ्या नावाने ही बोंबाबोंब चालले ह्या हितं? काय बोलताय काय गुरुजी? संग्राम भिरकेनं हास्य भिरकावलं. शिक्षक असून तुम्हाला शब्दांचा नेमका अर्थ कळत नाही? बोंबाबोंब नव्हे, तुमचा जय जयकार चाललाय, जय जयकार. हो ना, गुरुजी वैतागून म्हणाले. अंत्ययात्रेत दिली जाणारी अमर रहे ही घोषणा ऐकले ना हो तुम्ही? तुम्ही खरोखर अमर व्हावं ही सरपंच दौलतराव बेरकेंची इच्छा आहे गुरुजी. पत्रकार भिरके हसू लपवीत म्हणाले. काय सांगताय काय? खरंच सांगतोय. शाळेच्या बांधकामासाठीचा टँकर उदार मनाने तुमची तहान भागवायला गुरुजींनी परवानगी दिली असं त्यांनी जाहीर केलं लोकांसमोर आणि घोषणांची सुरुवातही सरपंचांनीच केली. ते ऐकताच गुरुजींनी मटकन रस्त्यावरती बसून बसून घेतलं आणि ते तोंड झोडून घेऊ लागले. बाजूला व्हा गुरुजी, मरायचंय का? भिरके ओरडले. टँकर येतोय तुमच्या अंगावरती, टँकर. टँकर शब्द ऐकताच गुरुजी ताडकन उठले. रिकामा टँकर ना भिरके, त्यांचं काय लोणचं घालू का मी? अहो हा दुसरा आहे, गावाला पाणी पुरवठा करणारा टँकर. हे ऐकताच गुरुजींना हुरूप आला. त्या टँकर पाठोपाठ त्यांनी सायकल दामटली. ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत सायकल येईतो तहानलेले बेरकेवाडी गावकरी त्या नव्या टँकरकडे पळाल्याचे गुरुजींना दिसले. उर्वरित पाण्यासह पहिल्या टँकरचा ताबा घेण्यासाठी गुरुजींनी धावाधाव सुरू केली. भोळसट गुरुजींच्या या केविलवाण्या धावपळीची कीव करीत पत्रकार भिरके मार्गस्थ झाले. मोटरसायकलच्या वेगानुसार भिरकेंच्या डोक्यातील या प्रकरणाच्या आठवणींचे भिरभिरे फिरू लागले.
भारतातील ग्रामीण भागातल्या काही मुलामुलींना प्राथमिक शिक्षणापासून सुद्धा वंचित राहावे लागते, याची चिंता वर्ल्ड बँकवाल्यांना लागली. सर्व शिक्षा अभियान अंतर्गत प्राथमिक शाळांच्या इमारत बांधणीसाठी आर्थिक मदतीचा हात पुढे केला. त्यानुसार एका खोलीस पाच लाख रुपये या हिशेबाने विशिष्ट रक्कम गुलशनपूर जिल्हा परिषदेकडे सोपविली गेली होती. ग्रामपंचायतीचे स्थानिक शिक्षक समितीचे अध्यक्ष म्हणून सरपंच व स्थानिक मुख्याध्यापकांकडे बांधकाम सोपविले होते. शिक्षण समिती बेरकेवाडी यांचे नावे धनादेशाद्वारे आलेला निधी सरपंच दौलतराव बेरके व मुख्याध्यापक भोळसट गुरुजी यांच्या संयुक्त सह्यांनी वटविण्याचे आदेश होते. जिल्हा परिषदेच्या बांधकाम खात्याने मंजूर केलेल्या प्लॅननुसार मुख्याध्यापकांनी इमारतीचे बांधकाम निविदा न मागविता प्रत्यक्ष मजूर लावून रोजंदारीवरती मे महिन्याच्या सुट्टीत करायचे होते. विटांच्या भिंती, पत्र्यांचे छप्पर, प्रत्येक खोलीला तीन खिडक्या, एक दरवाजा असा दहा खोल्यांसाठी पन्नास लाख रुपयांचा निधी बेरकेवाडीसाठी आला होता. पाया खोदाईचा शुभारंभ सरपंच बेरकेंनी कुदळ मारून व दगडावरती नारळ फोडून समारंभपूर्वक झाला. त्याचा वृत्तांत भिरकेंनीच छायाचित्रासह तयार केला होता. त्यात भोळसट गुरुजींनी उत्साहाच्या भरात भाषण केले होते. वर्ल्ड बँकेच्या सहाय्याने बांधल्या जाणाऱ्या या इमारतीत शिक्षण घेणारे विद्यार्थी जगात सर्वत्र आपल्या ज्ञानाचा दिवा घेऊन जातील आणि एखादा विद्यार्थी ह्याच वर्ल्ड बँकेचा अध्यक्ष होईल. यावर प्रचंड टाळ्या वाजवून श्रोत्यांनी प्रतिसाद दिला होता आणि आपण वर्ल्ड बँकेच्या त्या अध्यक्षांचे बाप असू अशा रुबाबात प्रत्येक बेरकेवाडीकर पालक त्या दिवसापासून वावरू लागला होता. त्याच दिवशी संध्याकाळी सरपंच बेरकेंच्या मळ्यातल्या वस्तीवरल्या बंगल्यात भोळसट गुरुजींना सरपंच म्हणाले, उद्यापासून खोदाई कामाला लागूया. अवश्य, शुभस्य शीघ्रम, गुरुजींनी सुभाषित सुनावलं. अर्थात सरपंचांच्या चेहऱ्यावर त्याचा परिणाम दिसला नाही. त्यांनी विचारलं, किती वडारी लावायचे खोदायला? दोन पुरेसे होतील खरं? ठीक आहे. आणि त्यांच्या हाताखाली मजूर? दोनच. ठीक आहे, पण हजेरी पत्रकावरती तीन वडारी आणि सहा मजूर दाखवा. काय सुचवताय दौलतांना? सरपंचांना जवळकीच्या नावाने संबोधित गुरुजींनी संभ्रमावस्था व्यक्त केली. म्हणजे एक वडारी आणि दोन मजूर यांची मजुरी तुम्हाला खिशात घालायची आहे का? असा प्रश्न गुरुजींच्या ओठावर आला खरा, पण तो बोलून दाखविण्याचे धैर्य त्यांना झाले नाही. तुमच्या शारदा कन्येसाठी गुरुजी, सरपंच गंभीरपणे म्हणाले. धन्यवाद अण्णा, पण तिच्या लग्नाच्या खर्चाची तरतूद मी करून ठेवले, त्यासाठी या तऱ्हेची मदत नकोय. वा वा गुरुजी, मोठ्याने हसून झाल्यावर ते म्हणाले, कोण म्हणतंय तसं? तिच्या लग्नात आम्ही करायचा तो आहेर करू, पण ही रक्कम त्याच्याकरिता नाही गुरुजी.
मग? टीव्हीवरली गायन स्पर्धा सरपंचांनी आठवण करून दिली. आठवतेय ना? आठवतेय की चांगली. बोलताना गुरुजींना हुंदका आला, पण तो त्यांनी महत्प्रयासाने दाबला. मात्र सरपंच बेरक्यांनी खिशातून रुमाल काढून डोळे टिपले. गुरुजी, आपली बेरकेवाडीच नाही तर पंचक्रोशीतले गावकरी जीवाचा कान आणि डोळ्यात प्राण आणून तुमच्या शारदाचं गाणं ऐकत असताना तिसऱ्या फेरीतच ती बाद झाली. काय करणार अण्णा, नशीब पोरीचं. आता गुरुजींनीही डोळे टिपले. असेच डोळे टिपले तेव्हा आम्ही पंचक्रोशीतल्यांनी तिच्या समर्थनासाठी पाठवलेले आमचे एस एम एस वाया गेले. तेव्हाच मी ठरवलं होतं गुरुजी. या वाक्यासरशी बोळसट गुरुजी दुःखातून बाहेर आले. त्यांनी उत्सुकतेने विचारले, काय ठरविलं होतं अण्णा? अहो गुरुजी, तुमच्या शारदाचा गळा लता आशाच्या तोडीचा, पण तिला गायन कलेचं शास्त्रशुद्ध शिक्षण दिलं का तुम्ही? छे हो, तशी सोय कुठे या ग्रामीण भागात? तिला तसं शिक्षण मिळालं असतं तर तिचा नक्कीच पहिला नंबर आला असता. पण तुम्ही निराश नका होऊ गुरुजी. तुमच्या शारदाच्या शास्त्रोक्तपासून तर सुगम संगीताच्या शिक्षणाची सोय ह्या बेरकेवाडीतच करणार. काय सांगताय काय दौलत अण्णा? आश्चर्यचकित चेहरा करून गुरुजींनी उद्गार काढले. त्याचबरोबर नृत्यकलेच्याही शिक्षणाची सोय हितेच गुरुजी. नुसती शारदाच नव्हे तर या राहाळातील मुलं मुली दोन्ही प्रकारच्या कलेत पारंगत होऊन बेरकेवाडीचं नाव जगात पसरवतील. चाळीशीतले दौलतराव बेरके शहरातल्या महाविद्यालयातून पदवीधर होऊन आलेले. शहरातल्या वास्तव्यामुळे विविध कलांमध्ये त्यांना रुची होती. आनंद आश्चर्याचा मस्तकापर्यंत गेलेला फुगवटा ओसरल्यावरती मात्र गुरुजी गोंधळले. पण अण्णा, त्याचा आणि ह्या खोट्या मजुरीच्या पैशाचा काय हो संबंध? काय गुरुजी? बोचऱ्या सुरात सरपंच उद्गारले. शेवटी तुम्ही लोक शामा ते शामाच. अहो आहोत खरं अण्णा, आम्ही नाकासमोर बघून सरळ चालणारे. शामा अर्थात शाळा मास्तर. मग ऐका मी काय सांगतोय ते. स्वतःच्या बंगल्यातल्या वरच्या मजल्यावरच्या खोलीत असूनही सरपंच कुजबुजल्या स्वरात योजना सांगू लागले. वेशीबाहेरच्या आमच्या वावरातील एक एकर जागा मी या नृत्य गायन कला केंद्राला दान देणार. त्यावर इमारतही बांधणार. अर्थात त्यासाठी वर्ल्ड बँकेचा जो कला संवर्धन निधी असतो तो मिळविण्यासाठी मी शासनामार्फत अर्ज करतोय. तोपर्यंत शाळेची इमारत बांधणीसाठी आलेला त्याच बँकेचा निधी आपण तात्पुरता वापरायला काय हो हरकत आहे. पण अण्णा, गुरुजी चाचरत बोलण्याचा प्रयत्न करू लागले.
हुकमी स्वरात सरपंच म्हणाले, रात्र थोडी सोंग फार आहेत गुरुजी. मे महिन्याच्या सुट्टीत बांधकाम पूर्ण झालंच पाहिजे. हे स्थानिक शिक्षण समिती अध्यक्ष नात्याने मी सांगतोय. उद्यापासून काम सुरू झालंच पाहिजे. अर्थात मी सांगितलं त्या पद्धतीने. आजच्या पाण्याच्या टँकरचं बिल शाळेच्या बांधकामावरच खर्ची घालण्याचा सरपंचांचा आदेश कार्यवाहीत आणता आणता मुख्याध्यापक भोळसट गुरुजींना हा इतिहास आठवू लागला. असे आणखीही काही कुप्रसंग रात्रीच्या शांत समयी बिछान्यात त्यांच्या डोळ्यासमोर उभे राहिले. बांधकामासाठी बेरकेवाडीच्या नदीकाठी वाळू उचलण्याचा प्रसंग. गावच्या तलाठ्याने फोन करून गुरुजींना सांगितलं, गुरुजी, आमची सेवा रुजू करून घ्या. सरकारी वाळू मोफत देतोय शाळेच्या कामाला. धन्यवाद भाऊसाहेब. गुरुजींनी आभार मानले खरे, पण नंतर कुठल्या तरी वाळू वाहतूक कंत्राटदाराचं बिल सरपंचांनी सहींसाठी गुरुजींना दिलं. आ, हे कशाला? प्रश्न विचारून गुरुजींनी तलाठ्याच्या फोनवरल्या संभाषणाची माहिती दिली. वाळूसाठी खून होताहेत हल्ली गुरुजी. कोण देईल मोफत? मी चहा पाणी करून त्या तलाठ्याचं तोंड बंद केलंय. नाकासमोर चालणारे तुम्ही. शाळा मास्तर, तुम्हाला वाकड्या चाली नाही कळायच्या. करा सही झटपट. दुसरा प्रसंग प्रत्यक्ष बांधकामावरचा. सिमेंटमध्ये वाळू कालवण्याचा. अरे किती पाट्या टाकतोयस एका सिमेंट गोणीपाठी? त्यांनी मजुराला विचारलं. एक सिमेंट गोणीत पस्तीस पाट्या. काय? अरे जास्तीत जास्त अठरा पाट्या टाकल्या पाहिजेत मजबूत मिश्रण करण्यासाठी. सरपंच साहेबांचा तसा हुकूम हाय गुरुजी, गवंडी उत्तरला. सिमेंट वीट पुरवठ्यात घोळ, प्रत्यक्ष पुरवठा कमी, बिलात मात्र जास्त. भिंतीचं काम झालं होतं. पत्र्याचं छप्पर, दारे, खिडक्या, प्लास्टरिंग, टायलिंग, रंगरंगोटी अशी कितीतरी कामं शिल्लक होती. आणि आणि गुरुजींना धक्काच बसला खर्चाची बाजू आठवून. तीस लाखातले चाळीस टक्के खर्ची पडलेले होते आणि उरलेल्या रकमेत शिल्लक काम होणं शक्य नाही. पुढलं भीषण भवितव्य गुरुजींना दिसू लागलं. भ्रष्टाचाराबद्दल निलंबन, तुरुंगवास, बेअब्रू. छे छे. उशाजवळ ठेवलेला मोबाईल फोन घेऊन गुरुजी मांजरीच्या पावलांनी घराबाहेर आले. बाहेरच्या ओट्यावर बसून त्यांनी फोन केला. हा, भोळसट गुरुजी, असा अवेळी फोन केलात? पत्रकार भिरकेंनी विचारलं. तुम्हाला ब्रेकिंग न्यूज देण्यासाठी. ब्रेकिंग न्यूज? सांगा सांगा. मुख्याध्यापक भोळसट गुरुजींची आत्महत्या. उद्याची बातमी आजच. अच्छा, आम्ही जातो आता आमच्या गावा.
थांबा गुरुजी, मी येतो की तुमच्याकडे. तुम्ही घरीच थांबा. तुमच्या शारदाची शपथ आहे हो तुम्हाला. भलतं सलतं काही करू नका. भिरके टीव्हीवरल्या बातमीच्या वेगाने निघालेही. बेरकेंच्या पत्नी यशोधराबाई हरकल्या. कधी एकदा हातातली सीडी संगणकावरती चढवून आपल्या नटण्या मुरडण्याची दृश्ये बघू असे त्यांना झाले होते. दोन महिन्यांपूर्वी त्यांच्या लग्नाचा पंधरावा वाढदिवस सरपंचांनी धूमधडाक्यामध्ये साजरा केला होता. खुद्द भोळसट गुरुजींनी या प्रसंगी आयोजिलेल्या समारंभात भाषण केलं होतं. त्यांचे गुण गाताना गुरुजींनी कवितेत म्हटलं होतं, दौलतराव बेरके सरपंच यशोधराचे हे यजमान, एक पत्नी एक वचनी, प्रभू रामासह वर्तन महान. आणि त्या समारंभाचे चित्रीकरण दौलतरावांनी खास गुलशनपूरच्या कॅमेरामनकडून करवून घेतलं होतं. यशोधराबाईंच्या हातातली सीडी त्याच समारंभाची अशी त्याची खात्री होती. अहो लगेच घरी या बरं. यशोधराबाईंनी दौलतरावांना फोन केला. अगं मी ग्रामपंचायतीने आयोजिलेल्या ग्रामसभेत बसलोय गावकऱ्यांसमोर, काय येऊ लगेच? अहो जिची आपण खूप वाट बघत होतो ती सीडी आले, लगेच बघायची ना? असं, वा क्या बात है. पण सॉरी ग, मी लगेच येऊ शकत नाही, संध्याकाळी बघू आपण. आणि त्यांनी फोन बंद केला. यशोधराबाईंचा हिरमोड झाला. ह्यांची संध्याकाळ होते रात्री नऊ नंतर, तोपर्यंत थांबायचे? छे ग बाई, कठीण आहे वाट बघणं. ती सीडी घेऊन त्या हॉलमधल्या टीव्हीजवळ गेल्या. अहो आता तरी आहे का सवड? रात्री साडेनऊचे सुमारास यशोधराबाईंनी अधीरतेने विचारलं. दौलतरावही इतके आतुर झाले होते की त्यांनी बोलण्यात वेळ न घालविता सीडी सुरू केली. प्रारंभीचे दृश्य दिसले. गुलशनपुरातील एका फाईव्ह स्टार हॉटेलचा नामफलक आणि नंतर त्या हॉटेलातली डबल बेडची रूम. त्यावरती आरामशीरपणे तक्क्याला टेकून बसलेले सरपंच दौलतराव बेरके व त्यांना खेटून बसलेली ती. अरे ही भलती सीडी दिसते. पत्नी शेजारी सोफ्यावर बसलेले दौलतराव पटकन उठले. बसा हितच आणि बघा पुढचं दृश्य. जरबेच्या आवाजात यशोधराबाईंनी हुकूम केला. म्हणजे तू? मी आधीच बघितले सीडी. धैर्यवान बेरके पोटात गर्भ नसूनही गर्भगळीत झाले. पुढील दृश्य दिसू लागले. तुम्हावरी केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंगमहाल. वा वा रेश्मा, काय जादू आहे तुझ्या आवाजात. दौलतरावांनी दाद दिली. हॉटेलच्या बार हॉलमध्ये नाचून तू गातेस तेव्हा पब्लिक जाम खुश होतं आणि नोटा उधळतं तुझ्यावर. माझी तर खूप आवडती आहे ही लावणी. पण काय उपयोग मालक, रेश्माने तक्रार केली.
आपला रंगमहाल या हॉटेलच्या भाड्याच्या खोलीत सजत असतो आणि सकाळ उगवायच्या आधीच रिकामा करावा लागतो. रेश्माने लटका राग चेहऱ्यावरती दाखवला. अगं चिंता का करतेस? आपल्या रंगमहालासाठी मी वर्ल्ड बँकेतून पैसे आणलेत. World bank? गुलशनपुरात तर मी बघितली नाही ही बँक कधी. रेश्मा, वेडी की खुळी ग तू? अगं ही वर्ल्ड बँक अमेरिकेत आहे आणि साऱ्या जगाला कर्ज देते. रंगमहाल बांधायला? छे ग, शाळा बांधायला. म्हणजे आता शाळेच्या इमारतीत रंगमहाल होणार? बाई ग, किती मोठी सुधारणा शिक्षण क्षेत्रात म्हणायची. नाही ग, शाळा बांधकामाच्या पैशातून होईल ह्या गुलशनपुरात आपला रंगमहाल उभा. आणि तो उभारणार हा पठ्ठ्या सरपंच. बेरकेंनी उजव्या तळहाताने स्वतःची छाती थोपटली. अस्सं? दौलतरावांचा गालगुच्चा घेत रेश्मा लाडाने म्हणाली. मला हितच सोडून तुम्ही गेलात ना अमेरिकेच्या वर्ल्ड बँकेत. आम्ही नाही बोलत, जा. अगं एवढं सोपं असतं का परदेशी जाणं? विजा, परवाना, परकीय चलन, हजार भानगडी असतात. मग कसं जमवलं? रेश्माने संशयित नजरेनं बघितलं. अगं ओबामांचा वशिला लावला मी, तेव्हा कुठे काम झालंय. अगं बाई, कोण हे ओबामा म्हणायचे? एवढंही ठाऊक नाही होय तुला? नाही ना गडे, सांगा की तुम्ही. ओबामा अमेरिकेचे सरपंच आहेत. अच्छा, म्हणजे एका सरपंचाच्या मदतीला धावला दुसरा सरपंच म्हणायचा. रेश्माने निष्कर्ष काढला. अर्थातच त्यांच्याबरोबरच मी वर्ल्ड बँकेत गेलो आणि बँकेच्या अध्यक्षांना खडसावून विचारलं, आमच्या बेरकेवाडीच्या शाळा बांधकामाला अर्थसहाय्य का करीत नाही म्हणून. शिफारस पाहिजे. घ्या घ्या ह्या ओबामांची. मग केली का शिफारस त्या अमेरिकेच्या सरपंचाने? न करून कुणाला हो सांगेल. भारताशी आणि ह्या बेरकेवाडीच्या सरपंचाशी चांगले संबंध ठेवायचेत ना त्या अमेरिकन सरपंचाला. मग पुढे काय झालं? पुढे काय, वर्ल्ड बँकेचा पैसा ह्या बेरकेवाडीत सरपंचाच्या खिशात आलाही. सरपंचांनी मिशीवरती ताव दिला. असं? पण कोणत्या मार्गानं हो? यावर सरपंच बेरकेंनी भोळसट गुरुजीसह सारे शाळा बांधणी प्रकरण समजावून सांगितले. ते ऐकल्यावर रेश्मा उद्गारली, बिचारे भोळसट गुरुजी, त्यांच्यावरती तर जीव द्यायचीच पाळी येईल की. पण आपला रंगमहाल तर होईल ना प्यारी रेश्मा. तिला छातीशी ओढून घेत सरपंच म्हणाले. बंद करा हा तमाशा. यशोधराबाई कडाडल्या आणि स्वतःच जाऊन त्यांनी तो तमाशा स्विच ऑफ केला. कुणा हरामखोरानं केलं हे शूटिंग? दौलतराव ओरडले. मी रेश्मा बारगर्लने. हॉलचा दरवाजा उघडून रेश्माने प्रवेश केला. एका सज्जन माणसाचा जीव घेऊन आपला रंगमहाल उभारायचा? शी शी, किती भयानक कृत्य हे. तुम्ही माणूस आहात की हैवान आहात? तिच्या पाठोपाठ हॉलमध्ये आले भोळसट गुरुजी आणि पत्रकार संग्राम भिरके. भिरके दिसताच या रहस्याचा सूत्रधार सरपंचांनी ओळखला.
ह्या साल्याची शोधकारक पत्रकारिता आहे ही, त्यांची खात्री झाली. पत्रकार भाऊने मला सारं सांगितलं आणि गुरुजींचा जीव वाचव अशी विनवणी केली. तुमच्यासारख्या हैवानाची बायको म्हणवून घ्यायची आता मला लाज वाटते. यशोधराबाईंनी डोळ्यांना पदर लावला. पण तोच ते ठामपणे त्या म्हणाल्या, संग्राम भिरके, उद्याच्या उद्या वर्तमानपत्र आणि टीव्ही प्रतिनिधींना बोलवा. मी स्वतः मुलाखत देऊन माझ्या नवऱ्याची ही बदचाल जाहीर करते आणि ह्यांना तुरुंगात पाठवते. नको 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 यशोधरा, मी तुम्हा सर्वांची क्षमा मागतो. मला माफ कर ग. दौलतरावांनी बायकोपुढे अक्षरशः लोटांगण घातलं. काही वेळ भीषण स्तब्धता पसरली. दौलतराव पत्नीच्या चरणांशी लोटांगणावस्थेत. दोन अटींवर माफ करीन हो तुम्हाला. उठा. यशोधराबाईंनीच अखेर नवऱ्याला उठवलं. तू सांगशील त्या अटी मी मान्य करतो. स्वतःच्या थोबाडीत मारून घेत ते कबूल झाले. सध्या दोनच. पहिली अट, तुमच्या खर्चानं शाळेचं उर्वरित बांधकाम अगदी भक्कम प्रतीचं तुम्ही करायचं. कबूल. दोन्ही जोडून उभ्या असलेल्या दौलतरावांनी मान डोलावली आणि भोळसट गुरुजींनी लग्नाच्या वाढदिवशी आपले जे वर्णन केलं त्यानुसार प्रभू रामासारखं वागायचं आजपासून. एक पत्नी आणि एक वचनी. या अटीला सरपंच दौलतरावांनी होकार देण्याआधीच रेश्मा म्हणाली, ताईसाहेब, तुमच्या अटीला माझा संपूर्ण पाठिंबा आहे. खाली मान घातलेल्या सरपंच दौलतरावांना हो म्हणण्याचंही धैर्य झालं नाही. त्यांनी फक्त होकारार्थी मान हलवली. मात्र त्याच क्षणी त्यांना प्रश्न पडला, शाळा बांधकामासाठीचा वर्ल्ड बँकेचा पैसा जिच्या घशात आपण घातला त्याच घशातून या दुसऱ्या अटीला पाठिंबा?